डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
आज चाळीसगाव येथे वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक घेण्यात आली आणि आव्हानाप्रमाणे दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपण संपूर्ण तालुका आणि शहर यांना आवाहन केलं होतं की पक्षप्रवेशासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. त्या पद्धतीने जवळपास शंभरच्या वर लोकांनी पक्षप्रवेश पण केले. माजी तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, आमचे जिल्हा कार्यकारी सदस्य असतील, यांनी आवर्जून सहभाग घेतला. आणि ह्या मीटिंगमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका या संदर्भात स्वपक्षावर लढायचं की युती करायची याबाबत चर्चा झाली. बरेचसे वरिष्ठ मंडळी, ताते असतील, ताईंते असतील, या सर्वांचे मार्गदर्शन पण झालं. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही जास्तीत जास्त ताकदीने वंचित बहुजन आघाडी साम दाम दंड घेऊन सन्माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने, नेतृत्वाने पूर्ण जागा लढणार आहोत. प्रत्येक गटामध्ये, गणामध्ये आमचे लोक कार्यकर्ते सक्रिय आहेत. नगरपालिकेतसुद्धा ज्या वार्डात आमच्या लोकांची संख्या जास्त आहे, जास्त करून एस सीमध्ये, ती तिथे आमचं शंभर टक्के आम्ही स्वताकदीने लढणार आहोत.
चार एस सी चार.
परंतु युती संदर्भात जर कोणी समविचारी पक्ष आला तर त्याच्या आम आमच्याकडे स्वागत आहे. परंतु आजच्या तारखेला चाळीसगाव तालुक्यामध्ये नगरपालिका आणि जिल्हा परिषद आमच्या आज स्वबळाचा नारा मी आज जाहीर करतो आणि मोठ्या संख्येने चाळीसगाव तालुक्यातील जनतेला, ओबीसी असो, अल्पसंख्याक असो, आदिवासी असो, एस सी असो, या सर्वांना आवाहन करतो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची हात बळकट करण्यासाठी आपण आपल्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय विकास करण्यासाठी सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त पद्धतीने ताकदीने लढावं. धन्यवाद.